बातमी सोलापुरातून. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणूक भाजपा विरुद्ध भाजपा अशी होणारे लढत. बावनकुळेंच्या आदेशानुसार होणारे स्वतंत्र पॅनल उभं केलं जाणार आहे. आमदार सुभाष देशमुख यांनी ही माहिती दिली आहे. तर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजपा विरुद्ध भाजपा अशी लढत होणार आहे. बावनकुळेंच्या आदेशानुसार स्वतंत्र पॅनल हे उभं केलं जाणार आहे. सुभाष देशमुख यांनी ही माहिती दिली आहे.
स्थापना दिवसांच्या दिवशी प्रत्येक मंडलामध्ये एक VC वरती माननीय मुख्यमंत्री बावनकुळे साहेब, आमचे कार्याध्यक्ष चव्हाण साहेब या सगळ्यांनी मार्गदर्शन केलेलं होतं. प्रत्येक विधानसभामध्ये, प्रत्येक मंडलामध्ये ह्या सभा झालेल्या आहेत आणि त्या सभेमध्ये आम्हाला ठासून चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी ठासून सांगितलंय, प्रत्येक स्थानिक नेत्यांनी आता नेत्याच्या निवडणुका संपलेल्या आहेत, आता भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यासाठी अहोरात्र झटा आणि त्यांना निवडून आणा.